मुंबईत मंगळवारी तापमानाचा पारा वाढला आहे. दरम्यान पुढचे तीन ते चार दिवस तापमानाचा पारा चढाच राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती झाली आहे. याचा परिणाम मुंबईच्या तापमानावर झाला आहे. निफाडसह नाशिक जिल्ह्यातल्या द्राक्ष निर्यातीला अच्छे दिन आले. दोन वर्षामध्ये जिल्ह्यातून तीन लाख दहा हजार टन द्राक्षांची निर्यात झाली आहे आणि त्यामधून एक हजार अठ्ठ्याण्णव कोटींचं परकीय चलन उपलब्ध झालंय. मावळमध्ये शेतीचं आरोग्य तपासण्यासाठी शेतकऱ्यांसाठी माती परीक्षण सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि माती परीक्षणामुळे जमिनीतली उपलब्ध अन्नद्रव्याचं प्रमाण समजतं, त्यानुसार खतांचा पुरवठा करणं सोपं जातं. तर शेतकऱ्यांना माती परीक्षणाचा लाभ घेण्याचं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. वर्ध्यामध्ये कपाशीवर मावा, चिकटा या रोगांचा आणि बोंडअळीचा प्रादुर्भाव झालाय. अळीच्या प्रादुर्भावानं कपाशीची वाढ खुंटली आहे, त्यामुळे शेतकरी चांगल्या संकटात सापडलाय. कपाशीवर झालेल्या या रोगांमुळे उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची शक्यता शेतकऱ्यांनी वर्तवली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये बदलत्या वातावरणाचा हळद पिकावर करपा रोग आणि किडीचा प्रादुर्भाव झालाय. याचा पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. हळदीच्या उत्पादनामध्ये त्यामुळे घट होणार आहे. शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. कृषी विभागानं पीक वाचवण्यासाठी मार्गदर्शन करावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. येवल्यातल्या तरुण मेकॅनिकल इंजिनियर असलेल्या शेतकऱ्यानं पारंपरिक शेतीला फाटा देत मशरूमची शेती केली आहे. दहा हजार रुपयापेक्षा सुद्धा कमी खर्चात अवघ्या तीन महिन्यात त्याचं उत्पादन सुरू झालं. यामधून चांगला नफा मिळायला देखील सुरुवात झाली आहे. पुण्यातल्या लक्ष्मी रोड आज वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. पादचारी दिनानिमित्तानं लक्ष्मी रोड बंद ठेवण्यात येणार आहे आणि या रस्त्याचा वापर हा केवळ नागरिकांना चालण्यासाठी सुरू राहील. सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत या रस्त्यावर कुठलीही वाहतूक होणार नाहीये. साताऱ्याच्या म्हसवडमध्ये माण देशी चॅम्पियनशिप क्रीडा संकुलाचं सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सचिन तेंडुलकर यांची पत्नी अंजली तेंडुलकर आणि मुलगी साराही उपस्थित होत्या. मुंबईमध्ये अस्वच्छता करणाऱ्यांवर क्लीनअप मार्शलने कारवाईचा बडगा उगारलाय. गेल्या आठ महिन्यामध्ये त्यांनी तब्बल तीन कोटी एक्केचाळीस लाखांचा दंड वसूल केलाय. मुंबई शहर आणि दोन्ही उपनगरात अस्वच्छता करणाऱ्यांविरोधात कारवाई करण्यासाठी क्लीनअप मार्शलची नेमणूक केली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे आणि त्यानुसार पंधरा डिसेंबरपर्यंत नियमित शुल्कासह अर्ज भरता येणार आहे. शिष्यवृत्ती परीक्षा नऊ फेब्रुवारी रोजी राज्यभरात एकाच दिवशी घेतली जाणार आहे. वांगणी बदलापूर राज्य महामार्गाची प्रचंड दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. वाहन चालकांना धुळीतून प्रवास करावा लागतोय. ठेकेदाराच्या दिरंगाईमुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या ठिकाणी अपघात होण्याची त्यामुळे शक्यता नाकारता येत नाही. अकोला जिल्ह्यातल्या पातूर तालुक्यात विजेचे खांब कोसळलेत. वाहतूक ठप्प झाली होती. महावितरणच्या ढिसाळ कारभारामुळे ही घटना घडण्याची शक्यता गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे आणि यावर तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
वाशिम आरोग्य कर्मचाऱ्यांनी मेंढपाळाच्या पालावर जाऊन महिलेची प्रसूती केली. खडतर रस्ता असल्यामुळे वाहनानं दवाखान्यापर्यंत नेता येणं शक्य नव्हतं, त्यामुळे झंझोरी इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी मेंढपाळाच्या पालावर जाऊन प्रसूती केली. त्यांच्या कार्याची दखल घेत आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार केला. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर धावत्या कंटेनरला आग लागल्याची घटना घडली. खोपोलीजवळ फुडमॉल इथे ही घटना घडली. या आगीमध्ये चालकाची केबिन जळून खाक झाली. इंजिन तापल्यामुळे आग लागल्याची माहिती कळते. गोंदिया आमगाव रोडवर हॉटेल कुबेर अँड बार रेस्टॉरंटच्या किचनला अचानक आग लागली. आग लागल्यानंतर हॉटेलमधले लोक बिल न भरताच निघून गेले. आगीमध्ये नुकसान झालं आणि त्याचबरोबर बिल न भरल्यानं हॉटेल मालकाचं मोठं नुकसान झालंय. उल्हासनगरच्या कॅम्प पाच मधल्या अवैध डम्पिंग ग्राउंडला भीषण आग लागली. या आगीवर नियंत्रण मिळवताना एका अग्निशमन दलाच्या जवानाचा पाय भाजला. संबंधित कर्मचाऱ्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जळगावात रस्त्याकडेला उभ्या असलेल्या कारनं अचानक पेट घेतला. एमआयडीसी परिसरातली ही घटना आहे. एका कंपनीबाहेर कार उभी असताना त्यातून धूर निघू लागला आणि बघता बघता आग वाढली. महापालिकेच्या अग्निशमन दलानं या आगीवर तासाभरात नियंत्रण मिळवलं. आगीचं कारण कळालेलं नसलं तरी आगीमध्ये कार जळून खाक झाली आहे. गोंदियामध्ये जिल्हा परिषद शाळेत शिक्षकांना दारू पिऊन हजेरी लावली. पदमपूर इथं कार्यरत असलेले शिक्षक नेहमी शाळेमध्ये दारू पिऊन येत असतात. मुख्याध्यापकाकडून शिक्षकाला या वारंवार समजवण्याचा प्रयत्नही झालेला आहे. या प्रकरणामध्ये आमगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मावळमधल्या कासासाईमध्ये ऊस वाहून येणारी ट्रॉली तळेगाव खिंडीमध्ये उलटली. चालकाचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाला. त्यामुळे मुंबईकडून पुण्याकडे येणारी वाहतूक खोळंबली होती. यावेळी वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या. बॉलिवूड चित्रपट निर्माते किरण रावच्या मुंबईतल्या अलिशान फ्लॅटची सध्या जोरदार चर्चा रंगतीये. वांद्रे परिसरामध्ये किरण रावनं एक अलिशान फ्लॅट भाड्यानं घेतलाय आणि या फ्लॅटचं महिन्याकाठी भाडं हे साडेसहा लाख रुपये इतकं आहे. पाच वर्षांसाठी हा फ्लॅट त्यांनी भाड्यानं घेतलाय. पाचव्या वर्षी सात लाख नव्वद हजार रुपये महिन्याचं भाडं दिलं जाणार आहे. नाशिकच्या सटाण्यामध्ये आदिवासी पाड्यावर डोंगरादेव उत्सवाला उत्साहात सुरुवात झाली आहे. गावाच्या चौकात रोवलेल्या खुंटाभोवती आदिवासी बांधवांनी पावरीच्या तालावर फेर धरून आनंदोत्सव साजरा केला. तसंच रात्रीच्या वेळी विविध सोंग घेऊन मनोरंजन केलं. बांगलादेशमध्ये हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराविरोधात डोंबिवलीमध्ये मानवी साखळी आंदोलन करण्यात आलं. फडके रोडवर हिंदू अस्मिता मंच संघटनेकडून हातात सूचना फलक घेत शांततापूर्व आंदोलन करण्यात आलं.
भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये तंबाखू गुटख्याचं सेवन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात आली. आतापर्यंत एक हजार बावन्न जणांवर ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि चौसष्ट हजार तीनशे छत्तीस रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवरील अत्याचाराच्या विरोधात जालन्यात भव्य मोर्चा काढण्यात आला. शहरातल्या अंबड चौफुलीपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला आणि त्यासोबतच भोकरदन, घनसावंगी, जाफराबादमध्ये बंद पाळून निषेध व्यक्त होतोय. भंडाऱ्यामध्ये सकल हिंदू समाज बांधवांनी आक्रोश मोर्चा काढला. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात शांततेत हा मोर्चा काढण्यात आला. दरम्यान हे अत्याचार थांबावेत अशी मागणी करण्यात आली. यावेळी शेकडोच्या संख्येनं समाज बांधव उपस्थित होते. यवतमाळमध्ये सकल हिंदू समाजानं मोर्चा काढून बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात निषेध नोंदवण्यात आला. इस्कॉनचे संन्यासी स्वामी चिन्मय यांना अन्यायकारक पद्धतीनं बांगलादेश सरकारनं तुरुंगात डांबून ठेवले आणि त्यांची त्वरित सुटका व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ कल्याणमध्ये सर्वपक्षीय नेत्यांनी आणि हिंदू संघटनेनं निदर्शनं केली. यावेळी बांगलादेशच्या विरोधात घोषणाबाजी करत जय श्रीरामचे नारे देण्यात आले.
Zee चोवीस तास.